नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या पेहरावासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आज आपण शाळा कार्यालयामध्ये कोणता पेहराव घालायला पाहिजे या संबंधाने मार्गदर्शक सूचना या GRमध्ये आहेत. तर चला जाणून घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या पेहरावासंदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे व संबोधनाबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 15 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे पेहराव कसे असावेत याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सर्व शिक्षकांचा दैनिक पेहराव हा शिक्षकीय पदाकरिता अनुसरून असणे आवश्यक असावे. तसेच सर्व शिक्षकांनी परिधान करण्यात आलेले पेहराव हा व्यवस्थित असावेत की सर्व महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, दुपट्टा, कुर्ता अशा पद्धतीने पेहराव करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेले असावे. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम असणारे चित्रे असणारे पेहराव परिधान करण्यात येऊ नयेत. त्याचबरोबर शिक्षकांनी जीन्स तसेच टी शर्टचा वापर शाळामध्ये करण्यात येऊ नयेत असे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच परिधान करण्यात आलेला पेहराव हा स्वच्छ तसेच नीटनेटका असणे आवश्यक असणार आहे. याची दक्षता सर्व शिक्षकांनी घेण्याचे निर्देशित करण्यात आलेले आहे. तसेच शाळांनी सर्व शिक्षकांकरिता एक ड्रेस कोड ठरवावे. यामध्ये पुरुष व महिला शिक्षक यांच्याकरिता परिधान करावयाचा पेहरावाचा रंग हा फिकट असावा, तर पॅन्टचा रंग हा गडद असावा. तर महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे, जसे की पुरुषांनी शूजचा वापर करण्यात यावा, तर स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचे ड्रेस वापरावे. यामध्ये वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना महिला शिक्षकांना शूज वापरण्यापासून सवलती देण्यात येत आहे. तसेच राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा अंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या नावापूर्वी TR अथवा T असे संबोधण्यात यावे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 15 मार्च 24 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय याप्रमाणे आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास, अडचणी असल्यास तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. आपण कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात मित्र हो, हे जर मला कळवले तर आपले व्हिडिओज कोणत्या जिल्ह्यात पाहिले जातात हे मला कळेल. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.